गणपती बाप्पा मोरया. एका खेडेगावात धोंडीबा आणि कोंडीबा नावाचे दोन मित्र राहत होते. दोघे एकमेकांचे जिगरी दोस्त होते आणि दोघेही अंगठेबहादूर होते. पण एकदा धोंडीबा शहरात आपल्या बहिणीकडे काही दिवस राहायला गेला होता. तेव्हा त्याच्या भाचीने त्याला थोडेफार इंग्लिश बोलायला शिकवली होती. तिकडून आल्यावर ह्या पठ्ठ्याने दिसेल तिथे त्यावर इंग्लिश झाडायला सुरुवात केली. एकदा धोंडीबाचं आणि त्याच्या बायकोचं कशावरून तरी भांडण झालं. ती रुसून तिच्या माहेरी गेली. बायको माहेरी गेली म्हणून धोंडीबाचे खायचे प्यायचे वांदे झाले. म्हणून तो आपल्या बायकोला आणण्यासाठी सासरी गेला. पण बायको काही आलीच नाही. ज्यावेळी त्याने त्याच्या बायकोला पन्नास रुपये पन्नास फोन फिरवले त्यावेळी ती यायला तयार झाली. पण शेतात ऊसाची बांधणी चालू होती म्हणून तो आपल्या जिगरी दोस्त कोंडीबाला म्हणाला, दोस्ता, माझं एक काम करशील का? शेतात ऊसाची बांधणी चालू आहे, मला सवड नाही. असं कर, माझ्या सासरी जा आणि माझ्या वाईफला घेऊन ये. त्यावर कोंडीबा म्हणाला, हो, आणतो ना. मग मध्ये सात आठ दिवस निघून गेले आणि एके दिवशी त्या दोघांची भेट झाली. धोंडीबा हा कोंडीबाला म्हणाला, दोस्ता, तू माझ्या सासरी गेला नाही वाटतं? त्यावर कोंडीबा म्हणाला, असं कसं होईल बरं? तू म्हटला त्याच दिवशी मी गेलो होतो आणि तुझ्या वाईफला बरोबर घेऊन आलो आहे. तुझी वाईफ लय भारी आहे. मला राहवलं नाही, मी तिला रस्त्यातच वाजवली. हे ऐकून धोंडीबाला जरा धक्काच बसला. पण स्वतः सावरून तो कोंडीबाला म्हणाला, तू कुणाबद्दल बोलत आहेस? कोंडीबा म्हणाला, अरे दोस्ता, तुझ्या वाईफबद्दल बोलतोय. ती एवढी गोड आहे की तिला ओठाला लावलं तर काही क्षणासाठी माणूस वेडा होईल. मी त्या दिवसापासून तिच्यासाठी पागल झालोय. धोंडीबाला राग आला आणि त्याने त्याने त्याचं गच्चूर पकडलं आणि म्हणाला, तू दोस्त नाही, दुश्मन आहेस दुश्मन. तू माझ्या वाईफच्या मागे पागल आहेस. थांब, बघतोच तुझ्याकडे. कोंडीबा म्हणाला, तू एवढ्याशा छोट्याशा गोष्टीसाठी माझं गचूर का पकडलं आहेस? मित्राने दोन चार दिवस वापरली तर काय फरक पडला? तू नाही का माझ्या वस्तू वापरत? धोंडीबा रागात म्हणाला, माझी वाईफ कुठे आहे? मला आत्ताच्या आत्ता पाहिजे. तर कोंडीबा म्हणाला, मी शेजारच्या वीरूला वाजवायला दिली. आता धोंडीबा खूप चिडला आणि म्हणाला, साल्या, तू वाजली तर वाजवली आणि शेजारच्या वीरूलाही वाजवायला दिली. असे म्हणून त्याने कोंडीबाला मारायला सुरुवात केली. कोंडीबाला कळलंच नाही की नव्हते की हा एवढा का चिडला आहे आणि आपल्याला का म्हणून मारतोय. म्हणून याने पण त्याला मारायला सुरुवात केली आणि कोणीतरी पोलिसांना फोन करून बोलावून घेतले. पोलीस दोघांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले. कशावरून मारामारी चालली आहे हे विचारले. धोंडीबाने सगळं काही सांगितले आणि म्हणाला, साहेब, याला शिक्षा करा, पण माझी वाईफ परत द्या हो, प्रकरण खूप गंभीर आहे. असे समजून पोलिसांनी जरा कोंडीबाची धुलाई केली आणि वीरूच्या घरी या दोघांना घेऊन गेले. पोलिसांनी वीरूला विचारले, याची वाईफ कुठे आहे आणि तू का वाजवलीस? तर वीरू म्हणाला, तीन चार दिवस कोंडीबा वाजवत होता म्हणून मलाही वाजवावी असं वाटलं म्हणून मीही वाजवली. त्यावर पोलीस म्हणाले, जा, तिला बाहेर बोलाव. वीरू म्हणाला, साहेब, ती बोलावून आणायला काय माणूस आहे का? ती वाईफ आहे वाईफ म्हणून माणूस नाही. माणूस नाही हे ऐकून जरा पोलीस आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, दाखव मला काय आहे ते. वीरू आत जाऊन सनई घेऊन आला आणि पोलिसांना म्हणाला, ही पकडा धोंडीबाची वाईफ. इकडे पोलिसांची दुसरी टीम धोंडीबाच्या बायकोला घेऊन आली. बायको म्हणाली, कोंडीबा भाऊजी आले होते, मी त्याच त्यांना ही वाईफ दिली. हे आजकाल लईच इंग्लिश झाडतात, आम्हाला काही कळत नाही. मागच्या वेळी हे सनई विसरले होते, हिलाच म्हणत असतील वाईफ म्हणून मी दिली. कोंडीबा म्हणाला, म्हणून तर मी सनईला वाईफ समजत होतो. हे ऐकून पोलीस इन्स्पेक्टर चिडला आणि म्हणाला, साल्या तुला साधी मराठी बोलता येत नाही का? बायको म्हणाला असता तर हा गोंधळ झालाच नसता. उगीचच या बिचाऱ्याला मार खावा लागला, वरून आम्हाला जो त्रास झाला तो वेगळा. चल आता कान पकडून उठबशा काढ आणि म्हण मी मराठी आहे आणि समोरच्याला समजेल त्याच भाषेत मी बोलेल, शायनिंग म्हणून इंग्लिश झाडणार नाही. आणि धोंडीबाला किती उठबशा काढाव्या लागल्या असतील देवाला ठाऊक, पण इंग्लिश झाडण्याची त्याची खोड मात्र जिरली. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.